मिरजेत वाढीव घरपट्टीवर व्यापारी संघटना आक्रमक, घरपट्टी भरण्यास बहिष्कार टाकण्याचा इशारा, आज बैठकीत निर्णय. SANGLI महापालिका क्षेत्रातील सगळ्यांनाच वाढीव घरपट्टी नोटीस आल्याने जनआक्रोश उफाळून आलेला आहे. SANGLI मिरज कुपवाड येथील नागरिक, सामाजिक संघटना, व्यापारी संघटना, राजकीय पक्ष यांनी या वाढीव घरपट्टीला विरोध केला असून तात्काळ हा निर्णय रद्द करण्याची मागणी केलेली आहे. आणि या अनुषंगाने SANGLI व्यापारी असोसिएशनच्या वतीनं मिरज आदर्श मंगल कार्यालय येथे सर्व व्यापारी संघटना, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची बैठक पार पडली. वाढीव घरपट्टी रद्द झाली नाही तर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आणि यावेळी अध्यक्ष विराज कोकणे, प्रास्ताविक व्यापारी असोसिएशन समीर शहा यांनी वाढीव घरपट्टी ही अन्यायकारक असून याची सखोल माहिती दिली आणि या विरोधात तीव्र आंदोलन तसेच घरपट्टी भरण्यावर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला. यावेळी समीर शहा, विराज कोकणे, शंभूराज काटकर, सुरेश पटेल, सोनेश बाफना, बाळ बरगाले, राकेश कोळेकर, विवेक शेट्टे, प्रसाद समदभविकर, नितीन हलवाई, चेतन जळगे, संजय शादिजा, ओंकार शिकरे, महेश बेडेकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
दोन दिवसापूर्वी SANGLI शहरामध्ये व्यापक बैठक सर्व प्रमुख व्यापारी संघटनांची झाली. आज त्याच विषयावरती मिरजेतल्या सर्व प्रमुख संघटना संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. खूप ज्वलंत मुद्दा आत्ता सध्या SANGLI महापालिका क्षेत्रात चालू आहे, तो म्हणजे वाढीव घरपट्टीचा, की जो फक्त व्यापारी समाजापुरता मर्यादित नसून सर्व जनमानसामध्ये याच्याबद्दल आक्रोश आणि असंतोष आहे. त्याचाच एक भाग म्हणून या सगळ्याच घटकांचं नेतृत्व तिन्ही शहरातल्या व्यापारी संघटना करत आहेत. वाढीव घरपट्टी झालेला सर्वे आणि त्यानुसार वाढलेलं क्षेत्रफळ आणि खूप चमत्कारिक पद्धतीनं प्रत्येक घरातल्या गोष्टीवर लावलेला कर याचा आम्ही निषेध केला आहे, निषेध करतोय. हा सर्वे जो आमच्याच कररूपी पैशातनं महापालिका प्रशासनानं केलेला आहे आणि त्यानुसार जी घरपट्टी वाढवलेली आहे त्याला आमचा शंभर टक्के विरोध आहे, विरोध होता, विरोध राहील. या माध्यमातनं सर्व मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री तसंच महापालिका प्रशासनाला आम्ही आवाहन करतोय की तत्काळ जनभावना समजून घेऊन ही वाढीव घरपट्टी आणि पाठवलेल्या नोटिसा या रद्द कराव्यात, हा सर्वे हा रद्द करावा. तुम्हाला ज्या काय मालमत्ता नोंदी नसलेल्या सापडलेल्या आहेत त्यांच्यावरती तुम्ही तुमच्या कायद्याप्रमाणे जी कारवाई करायची ती करा, त्याच्याबद्दल आमची कुठलीही हरकत नाही आहे. पण ह्या सर्वेक्षणानुसार जी काय घरपट्टी वाढून आलेली आहे ती आम्हाला मान्य नाही.
प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी याची गंभीरपणे जर दखल घेतली नाही तर आम्हाला शंभर टक्के याच्यावरती बहिष्कार घालणे आणि पैसे न भरणे हे आंदोलन नाईलाजास्तव करावं लागेल. आम्ही अजून प्राथमिक अवस्थेत, आमची आंदोलनाची दिशा अशी आहे की आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी याची दखल घ्यावी आणि तत्काळ हा सगळा खेळ खंडोबा थांबवावा. नोटिसा रद्द करून पूर्वी जशी घरपट्टीची आकारणी होत होती तशीच आकारणी चालू ठेवावी. महानगरपालिका निवडणुका होऊन सत्ता स्थापन होऊ दे. आम्ही आमच्या चॉईसप्रमाणे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी तिथं सत्तेवर बसू देत, त्यांच्याशी सारासार आम्ही चर्चा करू आणि जशी गरज वाटेल, जशी लोकांची सहन करायची शक्ती असेल त्या पद्धतीनं ठरलं तरच आम्ही करवाढीला मान्यता देऊ, अन्यथा या गोष्टीचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, याची दखल प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधी घ्यावी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.